तुझा आवडता साडीचा प्रकार?
पैठणी. जे खूप छान पद्धतीने काहीही कॅरी करतात ना, त्यांचा फॅशन सेन्स मला फार आवडतो.
तरी एक नाव घ्यायचं असेल तर आता.
त्यामुळे
सर्वात आवडती गोष्ट?
माझी पर्स पिंक कलर. अशा बऱ्याच गोष्टी आहेत खरं तर, पण चार्जर, सॅनिटरी नॅपकिन, परफ्यूम. मी snehal shidam, आदिशक्ती या मालिकेतील श्रद्धा.
ट्रेडिशनल लुक आवडतो की कॅज्युअल?
मला ट्रेडिशनल आवडतं.
एक गोष्ट जी नेहमी तू तुझ्या बॅगमध्ये कॅरी करतोस?
अशा बऱ्याच गोष्टी आहेत खरं तर, पण चार्जर, सॅनिटरी नॅपकिन, परफ्यूम.
एक मेकअप प्रोडक्ट जो तुझ्यासाठी मस्ट have आहे?
काजल.
तुझा आवडता साडीचा प्रकार प्रकार
पैठणी.
तुमचा आवडता दागिना?
अ, मला मंगळसूत्र खूप आवडतात.
तुझ्या आत्ताच्या लुक मधील तुझी सर्वात आवडती गोष्ट?
माझी पर्स पिंक कलर.
तुझा आवडता फुटवेअर?
फ्लॅट्स, मला फ्लॅट्स आवडतात.
तुझा आवडता रंग कोणता आहे आणि कोणत्या रंगाचे कपडे जास्त घालायला आवडतात?
ब्लॅक आहे. अ, मी कपडे त्याच रंगाचे जास्त वापरते. व्हाईट आहे फेवरेट कलर. भरपूर कलर आहेत आणि आता सध्या म्हणजे मला असं बदलत राहतात माझे कलर. सो सध्या माझा फेवरेट वाईन आहे.
इंडस्ट्रीमध्ये कोणाचा फॅशन सेन्स आवडतो?
अरे, भरपूर लोक आहेत. तर मला तर असं वाटतं की जे खूप छान पद्धतीने काहीही कॅरी करतात ना, त्यांचा फॅशन सेन्स मला फार आवडतो.
तरी एक नाव घ्यायचं असेल तर आता.
त्यामुळे
सखींसाठी स्टायलिंग टिप द्यायला काय आवडेल?
हा, जसं मी आता म्हणाले की तुम्ही जशा आहात तशाच खूप छान प्रेझेंट व्हा, हीच अं, मला असं वाटतं की टीप असेल.
Thank you.